नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. अगदी वर्षभर वाट बघायला लावणारी आणि फक्त पावसातच भेटणारी अशी ही भाजी आज आपण बघणार आहोत, ती म्हणजे अळूचे फतफदे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी अळूची पाने विकत आणली आहेत. त्यानंतर ही पाने नेहमी थोडीशी ग्रीनिश कलरची असतात आणि अळूच्या वडीची पाने ही नेहमी काळपट रंगाची असतात. ही अळूची पाने भाजीची पाने असतात. आता आपण ह्या पानांचा शेवटचा जो देठांचा भाग असतो तो आपल्याला कापून टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला पानं आणि देठं वेगवेगळी करून घ्यायची आहेत. बघा, मी अशा प्रकारे पानांचा भाग आणि देठांचा भाग कापून घेत आहे. इथे देठ वेगळे करून घेतलेले आहेत आणि पाने वेगळे करून घेतलेली आहेत. आता आपण देठाचा भाग कसा साफ करायचा ते बघूया. देठांच्या आपल्याला इथे नखाच्या साहाय्याने त्याच्या आपल्याला असे साली काढून घ्यायच्या आहेत. या सालींमध्ये एक प्रकारची खाज असते, त्यामुळे ते आपण जर साली तशाच ठेवून आपण भाजी बनवली तर आपल्याला ते पोटाला बाधू शकते. त्यामुळे आपल्याला ही अळूच्या देठांच्या साली व्यवस्थित आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. त्यानंतर देठांचे असे मी दोन भाग करून घेतले. बघा, इथे अशा प्रकारे मी सर्व पानांचे देठ वेगळे केले आणि पानं वेगळी केली आणि देठांचे दोन दोन भाग करून घेतले. आता ही भाजी आपण कशी कापायची ते बघूया. त्यासाठी मी इथे 4-5 अळूची पाने एकत्र करून घेतलेली आहेत. त्यामध्ये मी ह्या देठांचा भाग मधोमध ठेवत आहे आणि त्यानंतर ह्या पानांमध्ये त्याचा रोल बनवून घेत आहे. बघा, अशा प्रकारे व्यवस्थित आपल्याला ही पानं देठांमध्ये गुंडाळून घ्यायची आहेत. आता त्यानंतर ह्या रोलचा आपल्याला दोन भाग तयार करून घ्यायचे. या बघा, अशा प्रकारे असे मी दोन भाग तयार करून घेतले आहेत. आता ही भाजी आपल्याला बारीक बारीक अशी कापून घ्यायची आहे. अशा प्रकारे सुरीच्या साहाय्याने मी ही भाजी व्यवस्थित बारीक कापून घेतली. बघा, छानपैकी आपली इथे अशी भाजी कापून झालेली आहे. अशा प्रकारे सर्व भाजी मी इथे कापून घेतली आहे. आता ही भाजी आपल्याला कुकरमध्ये घालून घ्यायची आहे आणि ह्याला 6 ते 7 शिट्ट्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. त्यासाठी मी ही भाजी आधी कुकरमध्ये घातली. त्यानंतर ह्याच्यामध्ये मी 2 ग्लास पाण्याचे घातले. त्यानंतर इथे आपल्याला जेवढ्या प्रमाणात तिखट भाजी हवे त्याप्रमाणे आपण ह्याच्यामध्ये मिरची घालून घ्यायची. मी इथे 2 मिरच्या घातल्या. त्यानंतर 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घातल्या, 4 ते 5 कोकमच्या पाकळ्या घालून कुकरचे झाकण बंद करून याला मी 5 ते 6 शिट्ट्या काढून घेणार आहे. त्यानंतर इथे मी 4-5 तासासाठी आपले जे सुके वाल असतात ते आणि शेंगदाणे असे भिजत ठेवले होते. आता त्याला 4 ते 5 तास होऊन गेले आहेत. आता आपण ह्यालाही कुकरमध्ये घालून थोडेसे मीठ घालून आपण ह्याचे झाकण बंद करायचे आणि याला 2 ते 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या. बघा, आता इथे आपले अळूच्या फतफद्याच्या बरोबर मी 6 शिट्ट्या काढून घेतल्या आहेत आणि फतफदे इथे तयार झालेले आहे. आता ह्याला आपण व्यवस्थित असे रवीच्या साह्याने किंवा हँड ब्लेंडरच्या साह्याने व्यवस्थित घोटून घ्यायचे. ह्याला एकजीव करून अगदी मऊसर असे करून घ्यायचे.
बघा, इथे आपले व्यवस्थित असे अळूची भाजी मऊसर झालेली आहे. आता आपण त्यानंतर इथे आपले जे वाल आणि शेंगदाणे आपण कुकरमध्ये घातले होते तेही शिजून तयार झालेले आहेत. चला तर आता आपण फतफद्याला फोडणी घालूया. त्यासाठी मी गॅसवर एक प्रथम भांडे गरम करण्यासाठी ठेवले. त्यामध्ये इथे आता मी 3 पळी तेल घातलेले आहे. तेल कडक असे गरम करून आपल्याला घ्यायचे आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा जिरं घालायचं, अर्धा चमचा मोहरी घालायची, थोडेसे हिंग घालायचे आणि जिरं मोहरी व्यवस्थित आपल्याला तडतडून घ्यायची आहे. यामध्ये आता मी 7 ते 8 बारीक लसणाचे कापलेले तुकडे घालून घेते. इथे लसणाचा फोडणीमध्ये थोडा जास्तीचा वापर करायचा, त्यामुळे भाजीला अगदी छान चव येते. त्यानंतर 1 चमचा तिखट घातले, अर्धा चमचा काश्मीरी चिली पावडर घातली, अर्धा चमचा हळद घालायचा आहे आणि पुन्हा सर्व मिश्रण व्यवस्थित एकत्र करून घ्यायचे. आता इथे मी 1 चमचा बेसन घेतलेले आहे. त्याच्यामध्ये थोडेसे पाणी टाकून आपल्याला हे बेसनाची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. थोडेसे बेसन घातल्यामुळे काय होते तर भाजीला आपला घट्टपणा येतो आणि चवही चांगली लागते. बघा, अशा प्रकारे मी सर्व बेसन पाण्यामध्ये एकत्र करून घेतले आणि आता हे आपण फोडणीमध्ये घालूया आणि पुन्हा सर्व एकत्र करून घ्यायचे आहे. त्याला व्यवस्थित असे फोडणीमध्ये थोडेसे रोस्ट करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण जे हे बॉईल केलेले फतफदे होते ते आपण आता ह्याच्या फोडणीमध्ये घालूया. आता यामध्येच कुकरमध्ये थोडेसे पाणी घालायचे आणि त्याला लागलेली सर्व भाजीचे पाणी आपण पुन्हा त्या भाजीमध्ये घालून घ्यायचे. सर्व भाजी फोडणीमध्ये व्यवस्थित अशी आपल्याला एकत्र करून घ्यायची आहे. आता इथे जे आपण सुके वाल आणि शेंगदाणे बॉईल करून घेतले होते ते सुद्धा आपण ह्या भाजीमध्ये घालून घेतले आहेत. चवीनुसार मीठ घालायचे. त्यानंतर पुन्हा इथे मी 5 ते 6 कोकमाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत. कोकम थोडे जास्त घातल्यामुळे भाजीला छानपैकी अशी आंबटपणा येते आणि भाजी चवीला खूप छान लागते. बघा, त्यानंतर मी झाकण ठेवून 10 मिनिटांसाठी भाजीला चांगली उकळी काढून आणली आहे आणि आता इथे आपली भाजी तयार झालेली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही अळूचे फतफदे नक्की बनवा आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगा की तुमचे फतफदे कसे झाले होते. अशा प्रकारचे फतफदे भातासोबत आणि चपातीसोबत खायला अतिशय उत्तम आणि अप्रतिम लागतात. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची ही रेसिपी? जर आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.